मंडळी, स्वतःसाठी फक्त पाच मिनिट द्या, भरघोस केसांची वाढ आणि चमकदार त्वचा मिळवा. हो, हे खरं आहे मंडळी. दिवसभरातील पाच मिनिटांमध्ये तुमचं नैराश्य जाऊन तुमचं आयुष्य आनंदी होईल, इतका साधा हा व्यायाम प्रकार आहे. आणि हा व्यायाम प्रकार न म्हणता आपण याला एक ध्यान म्हणूया. बघा, मेडिटेशन हा एक शब्द तुमच्या कानावर हल्ली पडत असेल, कारण या मेडिटेशनचं खूप सारं मोठं महत्त्व आहे. या मेडिटेशनमधील चार मुद्रा मी तुम्हाला आज सांगणार आहे. या चार मुद्रांमुळे तुमचं नैराश्य गायब होईल, जीवनामध्ये आनंद येईल, तुमच्या केसांची भरघोस वाढ होईल, तुमचा चेहरा चमकदार होईल आणि तुमची स्किन ग्लो करेल किंवा क्लिअर स्किन जर तुम्हाला हवी असेल तरी देखील या मुद्रा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. कोणत्या मुद्रा आहेत सुरुवातीची बघूया. नैराश्य घालवण्यासाठीची प्राणमुद्रा. बघा, दोन्ही हातांना तुम्हाला अशा पद्धतीनं अंगठा आणि हे दोन बोटं आणि अंगठा अशा पद्धतीनं तुम्हाला ही प्राणमुद्रा घ्यायची आहे. बघा, आसन कोणतं तर तुम्ही पद्मासन घालू शकता किंवा साधी मांडी घालून तुमचा पाठीचा कणा ताट आणि गुडघ्यांवर अशा पद्धतीनं तुम्हाला पाच मिनिटापर्यंत या मुद्रेमध्ये थांबायचं आहे. यामुळे तुमचं नैराश्य जर तुमच्या आयुष्यामध्ये असेल ते निघून जाईल, सकारात्मक विचार करण्याची प्रवृत्ती येईल आणि जीवन आनंदी होणार आहे. आता आपण बघणार आहोत दुसरी मुद्रा, ती देखील पाच मिनिटापर्यंत तुम्हाला करायची आहे. केसांच्या भरघोस वाढीसाठी ही आहे पृथ्वी मुद्रा. बघा, पृथ्वी मुद्रा करायची कशी, तर अशा पद्धतीने अंगठा आणि करंगळीच्या शेजारचं तुमचं बोट जे आहे ही मुद्रा अशा पद्धतीनं तुम्हाला करायची आहे. दोन्ही हातांच्या जी बोटं आहेत याच पद्धतीनं तुम्हाला पकडायची आहे. पाठीचा कणा ताट, मांडी घातलेली किंवा पद्मासनात सरळ तुमची दृष्टी असणार आहे, नजर सरळ असणार आहे आणि पाच मिनिटापर्यंत डोळे झाकून या मुद्रेमध्ये जर तुम्ही थांबताय तर तुमच्या केसांच्या कुठल्याही समस्या ज्या आहेत त्या नष्ट होतात. इतकं या मेडिटेशनमध्ये, या ध्यान मुद्रेमध्ये अत्यंत प्रभावी अशी ताकद असते. आणि म्हणून केसांच्या वाढीसाठी दिवसभरातले पाच मिनिट जर तुम्ही दिले तर तुम्हाला दोन महिन्यांमध्येच नक्कीच याचा फरक दिसून येणार आहे. आता आपण वळूया तिसऱ्या मुद्रेकडे. ती देखील अत्यंत महत्त्वाची आहे. ती आहे तुमच्या चमकदार त्वचेसाठी. नाव आहे तिचं वरुण मुद्रा. बघा, वरुण मुद्रा काय करणार आहे तर तुमचे केस त्याचबरोबर तुमची त्वचा चमकदार बनवते. अनेक जणांना ग्लो चेहऱ्यावर येण्यासाठी आपण केमिकल असलेली अनेक सौंदर्य प्रसाधनं वापरत असतो, परंतु या सौद सौंदर्य प्रसाधनांचा तात्पुरता उपयोग तुमच्या चेहऱ्यासाठी होतो, परंतु चोवीस तास कधीही तुमचा चेहरा, तुमची त्वचा चमकदार तुम्हाला हवी असेल तर या प्रकारची मुद्रा तुम्हाला करायची आहे. काय करायचं आहे, करंगळी आणि अंगठा अशा पद्धतीने बाकीचे तीन बोटं सरळ आणि सांगितल्याप्रमाणे पद्मासन किंवा मांडी घालून पाठीचा कणा ताट आणि नजर समोर पाच मिनिटापर्यंत ही मुद्रा करा. नाव आहे वरुण मुद्रा.
बघा, तुमची त्वचा चमकदार होईल. एकवीस दिवसातच तुम्हाला याचा चांगला प्रत्यय येणार आहे. आता आपण वळूया शेवटच्या मुद्रेकडे, जी मुद्रा तुम्हाला क्लिअर त्वचा, स्किन काय होतं, अनेकांना स्किनवर डाग असतात, अनेकांना त्वचा रोग होतात किंवा स्किन एकसारखी नसते, क्लिअर नसते आणि म्हणून स्वच्छ त्वचेसाठी ब्रह्ममुद्रा सांगितलेली आहे. आता ही ब्रह्ममुद्रा कशी करणार आहात? पुन्हा पद्मासन आहे, पुन्हा तुमच्या पाठीचा कणा ताट आणि नजर समोर आणि हाताच्या ह्या दोन्ही मुठी अशा वळवायच्या आहे, अंगठा आतमध्ये असणार आहे आणि घट्ट, थोडासा घट्ट पकडायचा आणि एकमेकांना असं लागेल, असं टच होईल असं. ही देखील पाच मिनिटापर्यंत मुद्रा करा. बघा त्वचा क्लिअर होते. आणि मी सांगितलं त्वचा, केस, तुमचं नैराश्य हे हे तर होणारच आहे, पण तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल या ध्यान मुद्रेंमुळे होणार आहेत. पाच चोक वीस मिनिटांची मुद्रा आहे, यापैकी कुठलाही करा, अत्यंत उपयोगी आणि तुमचं आयुष्य बदलून देणाऱ्या ह्या चार मुद्रा आहेत. मंडळी, आपल्या प्राचीन संस्कृतीमध्ये ध्यानधारणेला अत्यंत महत्त्व होतं. या मुद्रांचा वापर तेव्हाही होत जा आणि आयुष्यामध्ये आनंद, सकारात्मक ऊर्जा प्राप्त केली जायची. आपण देखील याचा उपयोग करावा. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी, आयुर्वेदाच्या भरघोस आणि खात्रीशीर माहितीसाठी आमचं all around ayurved.